हॅलो फ्रेंड्स, क्रिएटिव्ह प्रांजल या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर तुम्हा सर्वांच्या लक्षात आलं असेलच की आज आपण काय बनवणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन पद्धतीची कटाची आमटी. आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये कुठलाही सण असो, देवेला नैवेद्य म्हणून पुरणपोळीला एक अत्यंत असं महत्त्व आहे आणि पुरणपोळी केली तर पुरणपोळीसोबत आली ती म्हणजे कटाची आमटी. तर चला आज आपण पाहूयात कटाची आमटी कशी बनवायची ते. तर कटाची आमटी बनवण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. तिथे घेतलेले एक चम्मच घेतले आहे मी पांढरे तीळ, इथे घेतलं आहे ओलं नारळाचं खोबरं आणि इथे घेतलं आहे सुकं खोबरं. ही भाजकी चणा डाळ आहे. इथे बडीशेप घेतलेली आहे. इथे घेतलेला आहे खडा मसाला, दालचिनी, लवंग आणि मिरी. इथे मी घेतले आलं, लसूण, कोथिंबीर आणि हे तांदूळ घेतले. तसेच एक मोठा कांदा मी चिरून घेतलेला आहे, खसखस घेतलेली आहे आणि इथे घेतलेले आहेत मसाले. तर इथं हा माझा घरचा मसाला आहे आणि हा जो आहे तो आहे धन पावडर, हळद, लाल तिखट आणि हा गरम मसाला आहे. आणि इथे वरती फोडणीसाठी कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण आणि जिरं मोहरी. तर आता हे जे वाटण घेतलेलं आहे ते आपण सगळं भाजून घेणार आहोत. तर इथे मी सर्वात पहिल्यांदा खसखस भाजून घेते. तर बारीक गॅसवरती छान अशी खसखस भाजून घ्यायची, जास्त करपू नाही द्यायची तिला. त्याच्यानंतर घेते हे तीळ, तीळ भाजून घेते. तीळ आणि खसखस हे आपल्याला तेल न टाकता फक्त कोरडी भाजून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मी तव्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकलेला आहे खडा मसाला. तर हा खडा मसाला तेलामध्ये छान तडतड होईपर्यंत आपल्याला छान असा तळून घ्यायचा आहे. त्याच तेलामध्ये मी सुकं खोबरं भाजून घेते. तर ओल्या नारळाचं खोबरं आहे ते आपल्याला भाजून घ्यायची गरज नाही आहे, ते तसंच वाटायचं आहे. आणि सुकं खोबरं छान असं तांबूस रंग येईपर्यंत तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून झाल्यानंतर ना आपण येथे जी भाजकी डाळ घेतली आहे ती भाजून घेणार आहोत तेलामध्ये. भाजकी डाळ आपल्याकडे नसेल तरी आपण इथे साधी हरभरा डाळसुद्धा इथे तेलात तळून घेऊ शकतो. त्याच्यानंतर ना आपण इथे तेलामध्ये तांदूळ आहे ते घेणार आहोत तेलामध्ये छान तळून. त्याच्यानंतर कांदा छान असा तांबूस कलर येईपर्यंत तेल टाकून तळून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर ना आपण हे जे काही तळून घेतलेलं वाटण आहे ते पूर्ण मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तर कटाच्या आमटीसाठी काढलेलं सर्व वाटण आपण तळून मिक्सरला बारीक करून घेतले. आता त्याला आपण फोडणी देऊयात. त्यासाठी मी कढई घेतली आणि कढईमध्ये 1-2 पळ्या तेल टाकले. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे. आलं लसणाची पेस्ट छान अशी तांबूस रंगाची झाली की त्याच्यामध्ये टाकणार आपण आहोत मोहरी, जिरं, कढीपत्ता. त्याच्यानंतर टाकणार आहोत 2-4 अख्ख्या लसणाच्या पाकळ्या. तर लसणाच्या पाकळ्या या आमटीमध्ये छान लागतात अख्ख्या, दाताखाली ज्यावेळेस आमटी पिताना दाताखाली लसूण आल्यानंतर छान लागतात, म्हणून आपण आलं लसणाच्या पेस्टबरोबर एक अख्ख्या लसणाच्या पाकळ्या पण टाकणार आहोत 2-4. लसूण थोडासा तांबूस झाला की आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत मसाले. त्याच्यामध्ये मी घरचा मसाला घेतला आहे, धना पावडर घेतली आहे, गरम मसाला, लाल तिखट आणि हळद. तर हे मसाले आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि हे मसाले थोडेसे परतले की याच्यामध्ये आपण जे वाटण घेतलेलं आहे ते वाटण आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. ते वाटण आपण टाकून घेऊयात आणि वाटण टाकून छान असं वाटण हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर ही जी कटाची आमटी आहे ती वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. तर काही ठिकाणी हिरवे मिरचीची आमटी बनवली जाते. तर हे जे वाटण आहे ते चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. अजिबात कच्चेपणा यामध्ये राहिला नाही पाहिजे, छान असं एकदम परतलं गेलं पाहिजे वाटण. तर ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. हे जे वाटण आपण टाकलेलं आहे ते छान असं परतून झालं पाहिजे, एकदम त्याला असं कसं तेल सुटले पहा, असं त्याला साईडने तेल सुटलं पाहिजे. वाटण छान असं परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता पुरणाचं पाणी टाकणार आहोत. तर हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे या आमटीसाठी, हे पुरणाचं येळवणीचं पाणी आवश्यक आहे. म्हणजे ह्यालाच आमटीचा कट असं म्हणतात, म्हणूनच या आमटीला कटाची आमटी असं नाव आहे. तर हे पुरण शिजल्यानंतर ना जे पाणी निघतं आपल्याला पुरणाच्या डाळीतलं, म्हणजे जे हरभरा डाळ शिजवल्यानंतर त्याच्यातून जे पाणी काढतो आपण वेळून, तर ते पाणी आहे. तर या पाण्यानेच खरं तर आमटीला टेस्ट येते. तर हे पाणी नसेल तर अशा पद्धतीने टेस्टी आमटी होत नाही. आपण बाकीचं वाटण जरी सेम आहे ते घातलं तरी पण ही पाणी नसेल येळवणीचं, म्हणजे कटाचं कट नसेल हा, तर कटाची आमटी होत नाही एवढी टेस्टी. तर हे पाणी अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर ना आपल्याला जे एक्स्ट्रा पाणी लागणार आहे तर ते आपल्याला नेहमी गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी नाही वतायचं आहे आमटीमध्ये. तर ते पाणी नेहमी गरम करून ओतायचं, तर थंड पाण्याने आमटीला टेस्ट येत नाही हवी तशी. तर ही सुद्धा गोष्ट लक्षात ठेवायची, आमटी वाढवण्यासाठी आपल्याला जे पाणी लागतंय तर ते हे गरम पाणी करूनच आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे.
तर आपली कटाची आमटी ही ऑलमोस्ट तयार होत आली आहे. आता त्याला छान अशी उकळी काढून द्यायची आहे. आणि ही जी आमटी जी आहे ती एकदम अशी घट्टसर पण नसावी आणि जास्त पातळ पण नसावी, तर ती एकदम असं मीडियम असावी. तर जे घट्ट असेल तर ती खायला छान नाही लागत आणि जर खूप पातळ पाण्यासारखी पण छान नाही लागत, तर त्याचे एकदम मीडियम असं त्याचं थिकनेस ठेवायचं आहे आपल्याला. तर आता ह्या आमटीला आपण छान अशी उकळी काढून घेऊयात. पाहू शकता आमटी आता उकळी यायच्या जवळपास आली आहे, उकळी अजून आली नाही आहे त्याला. आणि आता त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला मीठ. तर चवीनुसार आपण त्याला हवं तेवढं मीठ टाकायचं आहे आपल्या अंदाजाने. आणि त्याच्यावरती टाकायची आपल्याला बारीक चिरलेली एकदम हिरवीगार अशी कोथिंबीर. तर आपली ही कटाची आमटी ऑलमोस्ट तयार झालेली आहे. छान अशी एकदम महाराष्ट्रीयन पद्धतीची अशी एकदम तर्रीबाज झणझणीत अशी आमटी आपली तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने नक्की आमटी करून पहा. आणि तुम्हाला ही कटाच्या आमटीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.